हाय फ्रेंड्स, तर आज बघा मी पोरांसाठी बिर्याणी बनवणार आहे. एक दोन वेळेस आणले, गेल्या वेळेस वजडी आणली, यावेळेस आता तर त्यांना भाजी बिजी काय आवडत नाही आहे जास्त. मटण बनवलं तरी ते रसा रसा खातात, म्हणून त्यांच्यासाठी आज स्पेशल मी बिर्याणी बनवणार आहे. म्हणजे मांजराला त्यांना खायला आणलेलं याच्यातच टाकलं का ग?
आम्हाला सगळ्यात जास्त बिर्याणीच आवडते दादाला आणि मला, म्हणून आज आमच्यासाठी बिर्याणी.
मग आज यांना दोघांसाठी बिर्याणी, दोघांसाठी काय त्यांच्यामुळं आम्ही बी खाऊ थोडी थोडी.
हे बघा चिकन आणले मस्त ताजं. आता मस्त
ठेवून घेते आता.
हे बघा मम्मीने इथं भगुलं ठेवलं आहे, ह्याच्यामध्ये आम्ही बिर्याणी बनवणार आहे आज मस्त. <laughs>
अद्रक लसूण ची पेस्ट करून घेते थोडी. जरा त्या कुत्र्या दोन पाय टाका मग त्याला मुंडकं टाका.
कुत्र्यांना मांजराला खायला आम्ही वेगळं आणतो त्यांच्यासाठी.
वेगळं काय अख्खं कोंबडा घातला ते पाय मुंडकं देतात त्याच्यातच.
हां
त्यांना 10-20 रुपयाचं त्यांनी घ्यायचं तर घेतलं नाही त्यांना खायला, ते मांजर ते मग लई येड्यावानी करते.
चला आता
चला आता तेल टाकून घेते थोडं. कशाचे तेल याचे?
हा, ते कचरा निघून जातो विषय त्याचा अर्धा पाऊण किलो कचरा
मग ते वरचं का कातड ते आणायचं ना, कुत्र्याने खाल्लं असतं.
पकडा सगळे पडतात ते.
मग ते केस विस तसे ठेवते
ते गरम पाण्यात केलं का त्याचे अलग चार्ज आहे.
मी, याचं आलं बाई.
हा, तर हे
तर आता गरम मसाला टाकते तेलामध्ये.
त्यातल्या बॅग काढल्या का?
बिर्याणी बनायची ना,
अद्रक
कसं कसं लागतं म्हणून
नाही मग त्यात नाही लागत.
लसूण मम्मी.
बघा मी आणून
थांब थोडं मला
हे बघा आता मसाला टाकला होता अख्खा मसाला, आता कांदा टाकून घेते मम्मी. हे बघा चिकन धुवून घेते मम्मी आता मस्त स्वच्छपणे. हे बघा आता
2-3 पाण्याने धुवून घ्यायचं चांगलं. मालकाला बिर्याणीतलं मसाल्यातलं खायचं नाही म्हणून, म्हणजे बिर्याणीतलं ते का भातातली भाजी मी काढून ठेवली असती, पण त्यात गरम मसाला टाकलाय ना, त्यांना गरम मसाल्यातलं नाही खायचं म्हणून आळणी बनवणार आहे त्यांच्यासाठी थोडं. त्यासाठी साईडला गॅस चालू करून आळणी बनवून घेते. आळणी म्हणजे आपलं तेला मिठातलं.
उकड उकड
हा
त्याच्यामध्ये पण भाकर चुरून खाल्लं ना लय भारी लागते.
हा,
आपण गावाला खायचं आम्ही.
कांदा टमाटर लाल झाले, आता हे टाकून देते त्याच्यात. कांदा लाल झाला आता आपला बिर्याणीचा. त्याच्यात अद्रक लसूण पेस्ट टाकली थोडी. तर 4-5 टमाटर कापून घेते बिर्याणीमध्ये टाकायला. चाकूला धारच नाही येते, कापा नाही नीट.
हे बघा, टमाटे कापून घेतले, आता टमाटे पण टाकले मस्त.
टमाटर टाकते आता.
आता ती खिचडी सारखी बिर्याणी असते ना, तशीच करणार आहे मग, हा ना?
हा,
नॉर्मल मस्त, तशी पण भारी लागते.
दम बिर्याणी नाही करणार आहे.
हे बघा, आता मग मी तांदूळ पण घेते.
आपले साधे जे घरात खातो तेच तांदळाचे बनवणार आहे, बिर्याणीचे तांदूळ नाही आणलेले.
खिचडीसारखं केलं ना बिर्याणी तर ह्याच तांदळाची चांगली लागते. दम बिर्याणी करायची असेल तर मग बघा तुझ्या हिशोबाने, चिकनच्या हिशोबाने.
बस झाले एवढे.
तांदूळ धुवून घेते मम्मी.
थोडा तांदूळ भिजले का 15-20 मिनिटं, मग भात चांगला होतो.
आता बिर्याणीमध्ये टाकायसाठी मम्मी कोथिंबीर घेते.
कांदा टमाटर लाल झालाय आता, त्यात थोडे मसाले टाकून घेते. हळद टाकते 1 चमच, आपलं लाल तिखट आहे ते टाकते 2-3 चमच. चमच छोटा आहे बघा, छोटा चमच आहे बारीक. आणि गरम मसाला टाकते थोडा थोडाच आहे. त्यात मीठ टाकलं का? नाही टाकलं वाटतं. आणि चवीनुसार मीठ टाकते 1-1.5 चमच. चांगला हलवून घ्यायचं.
हे बघा, पप्पांनी आज कोथिंबीर आणली होती.
गावठी कोथिंबीर आहे बघा, मस्त आहे, कवळी आहे, जास्त हे नाही,
त्याच्यामध्ये कढीपत्ता पण आहे का गं?
कढीपत्ता नाही, गवत आहे.
ठीक आहे.
लिंब आणलेत मस्त हिरवे हिरवे गार आज खायला.
मस्त खाऊ आपण आज.
आपला मसाला मसाला मस्त परतलाय, चिकन टाकून घेते त्यात आता.
हां, सुगंध लय भारी यायला लागला आता मसाल्याचा.
गरम मसाला तेलात टाकल्यावर मस्त वास येतो मसाल्याचा.
हे बघा, भारी चिकन आता परतोय तर चालू आहे.
कोथिंबीर टाकून घेते त्यात थोडी.
चिकन परतून झाले आता. हे बघा, मस्त.
गरम केलंय पाणी मी या साईडला थोडं, ते टाकून घेते त्यात आता. बघा आता याला उकळी फुटली का मग हे धुवून घेतलेले तांदूळ टाकणार आहे त्यात.
चला तोपर्यंत हवा खाऊन येऊ बाहेरून.
झाली का नाही आंघोळ तुमची?
<laughs>
कपडे घालायचे ना तुम्ही त्याला गुरगुर गुरगुर करतो, चांगला त्याला सगळं खेळायचा बिळायचा, आता त्याला जवळच येऊन द्यायला.
त्या कुत्र मुद्दा पण त्या मांजराला हे करते.
याच्यावर कुत्र्या समोरच्या समोर जे पाय होता का?
मग मी झाडू मारून घेते तोपर्यंत आता.
हे हवा सुटत ना तर सगळा झाडांचा पाला ते सगळा येत इथं.
दिवस मावते आमच्या त्यांना लय हवा सुटते, पूर्ण धूळ धूळ निसते.
हे बघा किती कचरा आला हवेने, असं वाटतंय कुणी राहतच नाही इथं, एवढा कचरा आला. हवा सुटली का नुसतं झाडाला पाला येतोय.
हे बघा वातावरण कसं झालं आमच्या इथं आज, एकदम मस्त.
वातावरण काय, उन्हाळ्याचा पाऊस पडतोय, पावसाळ्याचा पाऊस पडतोय.
मला तर वाटत होतं काल पाऊसच पडन करू. हे बघा कचरा, रोज झाडू मारलं तरी रोज तेवढाच कचरा निघतो.
मांजर आहे का कधी मध्ये यायचं या बोक्याला बरं वाटायचं त्याच्या आई, आता ते दिसत नाही म्हणून जास्त वरडायला लागलंय ते. खात नाही काहीच नाही, त्याने नुसती तब्येत खराब करून घेतली या मांजराने.
हे बघा पप्पा पण आता आलेत आंघोळ करून एकदम चकाचक रेडी होऊन. <laughs>
रेडी करून आले नजर काढली
हे मम्मी नजर काढते बघा पप्पांची.
कराट्याने.
लाईट आली वाटतं.
लाईट चालूच आहे.
हे नाही, फॅन बंद आहे बाहेरचा.
चला जेवण घेऊ आपण आता.
बनायचं बाकी अजून.
अहो जेवण अजून बनवायचंय.
भूक लागली मला बाबा.
आता त्या उकळी फुटली असं.
चला आपल्या पाण्याला आता उकळी फुटला असन. आधी हात धुवून घेते मम्मी झाडू मारायला.
हे बघा मस्त उकळी फुटली आता याला.
हे बघा पाण्याला उकळी फुटली आहे, तांदूळ टाकून घेऊ.
तर तांदूळ टाकून घेते.
माझ्या पोरांना ना लई बिर्याणी आवडती, त्यांना भाजी भाकर नाही आवडत. प्रत्येक वेळेस त्यांना बिर्याणी बनवून दिली तरी ते कटाळायचे नाही. आणि आपल्याला आता दिवसभर काम करत, लेकरं बी काम करतात, पण आता आपलं नाही पोट भरत भातानी. आपल्याला सवय भाकरी खायची, बाजरीची भाकर.
आपण हमेशा भात खाल्ला असता आपण
हमेशा भात खाण्याचं काय, पण त्याने पोटच भरत नाही.
नाही खाल्ला असता आपल्याला सवय लागली असते ना.
काय खाते पप्पा?
बदाम घेतो खायला,
बदाम.
भूक लागलेली.
<laughs>
मी ना त्यातून ती
हा, मी खाते नंतर.
खा ना आता, काय तुला हो काय होतंय. पाणी आटलंय आता, मी गॅस बंद करून घेते आणि 5-6 मिनिटं झाकून ठेवते, मग जेवायला घेऊ आपण.
आता ते थोडा वेळ वाफेवर राहील ना, ते चांगलं होईल अजून, है ना?
हा,
मस्त वाटतं मला आता. पुन्हा घर आमचं खुशबू खुशबू झाले. <laughs>
चांगली झाली बिर्याणी.
20 वर्षांनी जातो भावाने.
बघ, आता फ्युचर प्लॅनिंग चालू आहे पप्पांचा. <laughs> घर बांधायचं बोलतायत दुसरं. <laughs>
एक डबरी दिली, अजून 20 वर्ष लागतात त्याला.